रत्नागिरी शहरानजीक असलेल्या फणसोप सडा टाळकेवाडी येथे कुजलेल्या स्थितीत पुरुष जातीचा मृतदेह सोमवारी दुपारी आढळून आला. यामुळे शहर व आजूबाजूच्या परिसरात खळबळ उडाली आहे. घटनास्थळाच्या परिस्थितीवरून या प्रौढाचा खून करण्यात आल्याचे दिसून आले. मृतदेह छोट्या झाडाला बांधण्यात आला होता. यावरून ही आत्महत्या असल्याचे भासवण्याचा प्रयत्न आरोपीकडून करण्यात आल्याचे बोलले जात होते. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश इंगळे, पोलीस निरीक्षक शिरीष सासने, पोलीस निरीक्षक निशा जाधव यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत असल्याने अद्याप त्याची ओळख पटू शकलेली नसून घटनास्थळी महत्त्वाचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले आहेत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.